नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे मुंबई महानगरपालिका पूर्ण 1846 जागासाठी भरती आहे. त्यामध्ये दिव्यांगासाठी पण आरक्षित जागा आहे, तेच आपण आज बघणार आहे. त्याला पात्रता कोणकोणची लागणार आहे आणि जागा कोणची आहे, तर तुम्ही इथं बघू शकता. पूर्ण जागा आहे 1846 आणि पद क्रमांक एकच पद आहे, म्हणजे लिपिक कार्यकारी सहायता 1846 जागा आहे. शैक्षणिक पात्रता पण तुम्ही इथे बघू शकता. त्याला 45% गुणासह वाणिज्य, विज्ञान, कला, विधी यांची पदवी पाहिजे, म्हणजे तुमचं 45% गुण पाहिजे आणि तुमच्याकडे कोणची पण एक पदवी पाहिजे. 2 नंबरचा आहे इंग्रजी व मराठी तुम्हाला टायपिंग आली पाहिजे आणि तिसऱ्या नंबरचा MSCIT तुम्हाला पाहिजेच. वयाची अट आहे 18 ते 38 वर्ष वयाची अट आहे. यामध्ये मागासवर्गीय 5 वर्ष सूट आहे. नोकरीचं ठिकाण आहे मुंबई आणि याची फी आहे खुला प्रवर्ग 1000 रुपये आणि मागासवर्गीय 900 रुपये. तर आता याची आपण PDF बघूया. तर तुम्ही बघू शकता ही PDF आलेली आहे. मुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग सुधारित जाहिरात आहे. तर महानगरपालिकामधली आयुक्त यांची मंजुरी क्रमांकनुसार मुंबई महानगरपालिका खात्यात आस्थापनेसाठी गट क मधील कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदवान म्हणजे लिपिक 1846 जागा आहे आणि त्यांनी इथे लिंक पण दिलेली आहे. तुम्ही बघू शकता कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहे. आणि इकडे आल्या तर दिव्यांगासाठी 4% आरक्षित जागा आहे, म्हणजे तुम्हाला एकूण 74 पदे आहे. तर कोणकोणचे दिव्यांग यामध्ये सहभागी होऊ शकते, म्हणजे तुम्ही फॉर्म भरताना तुमची नेहमी कॅटेगरी कोणची आहे हे पण विचारत असतात. तर इथं बघून घ्या तुमची कॅटेगरी कोणची आहे. पूर्ण पद आहे 74. ए नंबरची कॅटेगरी कोणची येते, अंध अशक्तमध्ये येते. बी नंबरची कॅटेगरी कोणची येते, तर श्रवण शक्तिदोष दोष हे येते. सी नंबरची कॅटेगरी म्हणजे कोणचं, चलनवलन विषयक विकलांगता म्हणजे अस्थिव्यंग. डी नंबरची मानसिकता अपंगत्व, ई नंबरची एकाधिक अपंगाचा समावेश आणि शारीरिक पात्रता, असे पूर्ण आपल्याला इथे PDFमध्ये सांगितलेलं आहे. आपण फॉर्म भरताना नेहमी विचार करत असतो की बा यामध्ये आपली कॅटेगरी कोणची आहे. तर तुम्ही ही PDF पूर्णपणे वाचून घेसाल. मी PDFची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तिथून जाऊन तुम्ही PDF पूर्ण वाचून घेजा. यामध्ये खूप काही सांगितलेलं आहे. तुम्हाला कागदपत्र कोणची लागणार आहे ते पण तुम्हाला इथे सांगितली आहे. तसंच तुम्ही सायबर कॅफेवर गेले फॉर्म भरायला तर ते पण तुम्हाला तिथे सर्व सांगणारच आहे. तर मित्रांनो, जेवढे पण दिव्यांग मित्र आहेत त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आली आहे. हा फॉर्म तुम्ही नक्की भरा, ज्यांचा अभ्यास खूप असेल दिव्यांग बांधवांचा, कारण की दिव्यांग बांधव अभ्यास खूप करतात, त्यांनी कुठे ना कुठे नोकरीवर लागावं असंच आमचा उद्देश आहे या चॅनलच्या माध्यमातून. आणि मित्रांनो, असेच तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.